नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Jaywant Magdum, Grow Ag company business manager, Sangli. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या एक महिन्यापर्यंत ऊस आळवणीचं व्यवस्थापन आपण बघितलं होतं. तर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये साधारणपणे खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन अशा दोन्ही पद्धतीने वेगवेगळे व्यवस्थापन आपल्याला बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे एक महिन्याचा जेव्हा ऊस होतोय त्यावेळेला आपल्याला पहिली फवारणी व्यवस्थापन करायची. पहिली फवारणी व्यवस्थापन करत असताना एनर्जी स्टार्ट दीड मिली, एनर्जी टोनस दीड मिली कॉम्बिनेशनमध्ये मॅन्कोझेब दोन ग्रॅम आणि क्लोरो पन्नास टक्के एक मिली असं कॉम्बिनेशन करून तुम्ही पहिली जर फवारणी करताय तर जे तुमचं मदर प्लांट आहे त्या मदर प्लांटला पूर्णपणे ताकद लागून नवीन फुटवं काढण्यासाठी लागणारं जे अन्नद्रव्य आहे त्या अन्नद्रव्याची पूर्तता ह्या आपल्या फवारणीमधून होते. साधारणपणे एनर्जी स्टार्टमध्ये फॉस्फरस आणि झिंक आहे आणि सोबत फ्री अमायनो ॲसिड आणि सीविड आहे. तर याच्यामुळे आपल्याला काय होते शेतकरी मित्रांनो, चांगल्या पद्धतीने फुटे निघण्यास मदत होते. सोबत आपण एनर्जी टोनस देतोय, ते एनर्जी टोनस काय करते तर ते बूस्ट इफेक्ट आहे. म्हणजे जे काय तुमचे फुटवे निघणार आहेत त्या फुटव्यांना बूस्ट करायचं ते काम करणार आहे. तर त्यामध्ये मायक्रोन्यूट्रंट आहे, एन पी के आहे, विथ फ्री अमायनो ॲसिड्स आहेत आणि विथ सीविड पण आहे, ऑर्गॅनिक कार्बन पण आहे. असं हे असं एक संयुग आहे, ते संयुगामुळं त्या प्लांटला म्हणजे त्या उसाला आणि त्या फुटव्याला त्याचा जोर लागणार आहे. तर पहिल्या एक महिन्यामध्ये म्हणजे ज्या वेळेला तुमच्या ऊसामध्ये तीस दिवस पूर्ण भरतात त्यावेळी ह्याची पहिली फवारणी घ्यायची आहे. तर ही पहिली फवारणी होत असताना त्याच्या अगोदर आपल्याला पहिल्या महिन्यातलं खत व्यवस्थापन पण करायचं आहे. पहिल्या महिन्यातलं खत व्यवस्थापन करत असताना ज्यावेळी आपण नर्सरी लावतोय, नर्सरी लावल्यानंतर आपण तीन ड्रेंचिंग करतोय, त्या तीन ड्रेंचिंग नंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जमिनीमधनं अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ज्या वेळेला आपल्याला हे अन्नद्रव्य आपण देतोय त्यावेळेला त्याला मुळावाटी लागणारी जी ताकद आहे ती ताकद त्यातनं आपण प्रदान करतो. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे प्रति एकर एकरी एक पोत युरिया पंचेचाळीस किलो, त्यानंतर दोन पोती D A P di ammonium phosphate, तर ते डी ए पी घ्यायचं आहे. तर त्यानंतर तिसरं महत्त्वाचं म्हणजे मेरिट ऑफ पोटॅश एक पोतं घ्यायचं आहे आणि अमोनियम सल्फेट एक पोतं घ्यायचं आहे. ही जर आपण घेतोय तर आपल्याला त्या पिकाला लागणाऱ्या जे सुरुवातीच्या काळामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापनाची आपण पूर्तता करतोय. सोबत आपल्याला काय करायचं आहे तर एखादं फर्टिलायझरसारखं एक चार किलो एकरी बॅग त्यात ऍड करायचे आहे, जेणेकरून आपल्याला कांडीकीड खोडकीड लागू नये. पण आपण ह्या पहिल्या महिन्यातल्या आळवणी व्यवस्थापनामध्ये कोराजनचे आपण ड्रेंचिंग केले, जर तुम्हाला तिथे गरज वाटत असले तर हे तुम्ही ऍड करा. सोबत तुम्हाला काय करायचं आहे, एका दुसरं सेंद्रिय खताचं पोतं ऍड करायचं आहे आणि ते ऍड करून तुम्हाला माती ऍड करून घ्यायचं आहे डोस टाकताना. तर हा आहे पहिल्या महिन्यातली फवारणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन.